बारामती तालुक्यातील लाटे येथील आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या घरी शरद पवार यांनी भेट दिली. हनुमंत सणस या शेतकऱ्याने पोलीस प्रशासन आणि पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून विष प्राशन करून आत्महत्या केलेली होती.
हे दोन मुलं, थोरली मुलगी त्यांना शुगर.
मी पुण्याला नोकरी करतो सॅमसंगमध्ये, सॅमसंग कंपनीमध्ये.
कंपनी आणि
शेती करतो.
ते म्हणतात टाका बाबा. म्हणजे हो ह्यांना मग म्हणजे मी ते देऊ का म्हणजे या. मग फोन कट केला.
त्यांचं म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं आहे, आमच्याच रानात आम्ही काढत होतो.
पोलिसांचं म्हणणं होतं अतिक्रमण केलं.
आमच्या रानातील एअरपोर्ट आम्ही काढत होतो. त्यांचं म्हणणं तुम्ही अतिक्रमण करताय. नंतर आमच्या बंधूला फोन केला फमण्यांनी, म्हणजे तुम्ही अतिक्रमण करताय, तुम्हाला आत टाकू.
त्यांच्या तक्रारी केल्या, त्याच्यानंतर तुम्ही चौकशी
अजिबात नाही. फक्त इरिगेशनवाल्यांनी चौकशी लागली.
पोलीस येऊन दम देतात बाया माणसांनाच घरी.
थांबा जरा. इरिगेशनवाले फोन केले रावसाहेब, ते आले, त्यांनी आमच्याकडून मदत घेतली. त्यांनी
खूप जास्त
फोन केला, तुम्ही राग राग म्हणजे येतोच मी इथं आले. JCB चालू होता आमचं. बघितलं रानात म्हणजे तू सापडे म्हणजे तू घरी जाऊन थांब. तू घरी आला, घरी आला की मुलाच्या घरी तिथं आला आमच्या इथे. त्याने फोटो काढला JCB. त्यामध्ये फोटो कशाला काढतो म्हणजे मालकाने सांगितलं फोटो काढायला, तुमची केस करायला. त्यांनी काय केलं, ते फोटो गुन्ह्याला पाठवला पुण्याला. म्हणजे गुन्ह्यांनी तो फोटो पोलीस स्टेशनला पाठवला आणि पोलीस स्टेशनच्या हिरामन फावण्याचा फोन मकरला आला. म्हणजे तुम्ही अतिक्रमण करताय, तुम्हाला गुन्हा दाखल करून तुम्हाला आत टाकू. तुम्हाला टाका बाबा. म्हणजे हो ह्यांना मग म्हणजे मी ते देऊ का म्हणजे या. फोन कट केला.
त्यांचं म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं आहे.